बाळा, तुला भीती वाटत आहे का? जर तुला भीती वाटत असेल, तुला एकटं वाटत असेल तर हा माझा आशीर्वाद रूपी संदेश तू शेवटपर्यंत ऐक. होय बाळा, तुझ्या जीवनात सर्व काही योग्य आणि चांगलेच होणार आहे. तुझी सर्व स्वप्ने देखील आता पूर्ण होणार आहेत, परंतु ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू फक्त हातावरती हात ठेवून बसू नकोस. उठ आणि कामाला लाग. नक्कीच मी तुला साथ देणार आहे. माझ्यावरती तू विश्वास ठेव आणि माझा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. होय बाळा, जर तू भगवान श्रीकृष्ण यांनी पांडवांना कलियुगाचे कोणते सत्य सांगितले ते आज खरे होत आहेत. ते कलियुगाचे कोणते पाच सत्य आहेत ते आज खरे होत आहेत हे तू ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहशील आणि ते त्यामुळे तुला तुझे आयुष्य नक्कीच सुखकर आणि आनंददायी होईल. त्यामुळे तू हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला तू सबस्क्राईब देखील कर. चारही प्रकारच्या युगामध्ये कलियुग सगळ्यात जास्त शापित युग मानले जाते, जिथे माणूस कर्म आणि धर्म कर्म कमी करत आहे. ही कहाणी महाभारत काळातील आहे, जेव्हा पांडवाच्या मनामध्ये कलियुगाविषयी जाणून घेण्याची जिज्ञासा उत्पन्न झाली. त्यावेळी त्यांनी भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला की द्वापार युग समाप्तीच्या दिशेने पुढे आहे, तेव्हा आमच्या मनामध्ये कलियुगाविषयी माहिती जाणून घेण्याची जिज्ञासा उत्पन्न झाली आहे. कृपा करून आम्हाला कलियुगाविषयी सविस्तर माहिती तुम्ही द्या भगवंत. तेव्हा श्रीकृष्ण पांडवांना सांगत असतात की पांडवांचा हा प्रश्न ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्ण पांडवांकडे हसून म्हणतात, या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला नक्कीच देईन, पण त्याआधी तुम्हाला पाचही भावांना जंगलामध्ये वेगवेगळ्या दिशेने जावं लागेल आणि जे तुम्हाला सगळ्यात आधी दिसेल याची मला येऊन पूर्ण माहिती सांगावी लागेल. हे ऐकल्यानंतर पांडव भगवान श्रीकृष्ण यांची आज्ञा घेऊन जंगलामध्ये वेगवेगळ्या दिशेने निघून गेले. काही वेळानंतर पांडव जंगलातून परत आले. त्यांच्या चेहऱ्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह दिसत होते. त्यांचे चेहरे पाहिल्यानंतर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आता मी तुम्हाला कलियुगाचे पाच सत्य सांगेन. त्याआधी तुम्ही मला जे पाहून तुम्ही आला आहात ते सगळं मला सविस्तरपणे सांगा. तेव्हा पांडव हे भगवान श्रीकृष्ण यांना सांगू लागतात. सगळ्यात आधी युधिष्ठिर म्हणाला, मी पहिल्यांदा जंगलामध्ये दोन सोंडेचा हत्ती पाहिला. त्याला पाहिल्यानंतर मी आश्चर्यचकित झालो आहे. कृपया मला या विचित्र हत्तीविषयी माहिती सांगा. तेव्हा भगवान वासुदेव म्हणाले, युधिष्ठिर, कलियुगामध्ये अशा लोकांचा बोलबाला असेल जे दोन्ही बाजूनी शोषण करतील, जे बोलतील काही वेगळेच आणि त्यांच्या मनात असेल काही वेगळेच. असे लोक समोर तर चांगल्या मित्राप्रमाणे राहतील, पण मनामध्ये विष आणि ईर्ष्या द्वेष भरलेली असेल त्यांच्या. कलियुगामध्ये अशा लोकांचे राज्य असेल. आपलेच लोक आपल्या लोकांना बर्बाद करण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असतील. युधिष्ठिराचे प्रश्नाचे उत्तर दिल्यानंतर भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाला म्हणाले की तू काय पाहिलेस? तेव्हा अर्जुन यांनी त्यांना सांगितले की मी एक विचित्र पक मला एक विचित्र पक्षी दिसला, ज्याच्या पंखावर वेद रचना लिहिली होती, पण तो पक्षी एका कोंबड्याचे मांस खात होता.
त्याला पाहून मी आश्चर्यचकित झालो. अर्जुनाचं बोलणं ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्ण म्हणाले की हे अर्जुन, कलियुगामध्ये असे लोक जे काही लोकांच्या नजरेमध्ये खूप ज्ञानी आणि धार्मिक असतील, पण खरे तर त्यांच्या मनामध्ये फक्त कपट आणि लालचच असेल. असे लोक फक्त या संधीची वाट पाहत राहतील की कोणीतरी दाम्पत्य मरावे आणि आपण त्यांच्या संपत्तीवर हक्क दाखवावा. धर्माच्या नावावर अशा लोकांची दृष्टी फक्त लोकांच्या पैशावर आणि संपत्तीवर असेल. वास्तविक ते संत तर असतील, पण त्यांचे प्रमाण खूप कमी होत असेल. नंतर मग तिसऱ्या नंबरवरती भीम भीमाने श्रीकृष्णांना म्हटले की हे वासुदेवा, मी जे पाहिले ते सुद्धा विश्वास ठेवण्यायोग्य नव्हते. मी पाहिले की एक गाय त्याच्या बछड्याला प्रेमाने इतकी चाटत होती की त्याला सगळीकडे रक्त आले. कृपया माझ्या प्रश्नाचे उत्तर देऊन माझ्या मनातील शंका तुम्ही दूर करा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण भीमच्या प्रश्नाचे उत्तर देताना म्हणाले, हे भीम, कलियुगातील लोक आपल्या मुलांवर इतकं प्रेम करतील, इतकं प्रेम करतील की त्यांचा विकास पूर्णपणे थांबून जाईल. त्यांच्या प्रेमामुळे त्यांची मुलं कौटुंबिक बंधनामध्ये गुंतून राहतील, त्यांचे भविष्य पूर्णपणे अंधकारमय होईल आणि कोणीही त्यांच्या मुलांना भक्ती, ज्ञान आणि वैराग्याच्या रस्त्यावर चालण्याची प्रेरणा देणार नाही. त्यामुळे ते मोहमायेच्या जाळ्यामध्ये संपूर्णपणे फसून जातील, असे भगवान श्रीकृष्ण भीम यांना सांगतात. नंतर भीमाच्या प्रश्नाचे उत्तर ऐकल्यानंतर नकुल भगवान श्रीकृष्णांना म्हणाले की हे माधवा, मी पाहिले की एक खूप मोठा दगड डोंगरावरून वेगाने खाली येत होता. त्याच्या मार्गावर येणारे मोठे मोठे दगड सुद्धा त्याला रोखू शकत नव्हते आणि पण एका छोट्याशा रोपाला धडकून तो दगड थांबला. ही घटना पाहून मी पूर्णपणे आश्चर्यचकित आहे. कृपया मला याचे तुम्ही मार्गदर्शन करावे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मोठे मोठे दगड दगडाला रोखू शकले नाही, त्याला एका रोपाने कसे थांबवले? नकुलला उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे नकुल, कलियुगामध्ये जेव्हा माणूस त्याच्या पतनाच्या जवळ असेल तेव्हा त्याच्या पतनाला त्याच्याकडून काम कमावले गेलेले धन, मोठा सत्तारूपी वृक्ष थांबवू शकणार नाही आणि हरिनामापासून उत्पन्न झालेले छोटेसे रोप त्याच्या पतनातून त्याचा उद्धार करतील. त्यामुळे कलियुगामध्ये माणसाला अधपतनापासून वाचवण्यासाठी एकच उपाय म्हणजे हरिनाम, स्वामी भक्ती. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी स्वामी माऊलींचा लाडका भक्त असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पहा. यानंतर सहदेव भगवान श्रीकृष्णाला म्हणाले की हे वासुदेवा, मी जंगलामध्ये एके ठिकाणी खूप विहिरी पाहिल्या ज्या पाण्याने भरलेल्या होत्या, पण त्याच्या मध्यामध्ये एक विहीर होती जी खूप खोल आणि सुकलेली होती. प्रभू, हे कसे काय होऊ शकते की पाण्याने भरलेल्या विहिरींच्या मध्यामध्ये एक रिकामी विहीर आहे?
तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे सहदेवा, कलियुगामध्ये माणसाजवळ कितीही धन असले तरीही तो कोणीही गरजवंताची मदत तो करणार नाही. तो त्याच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये दिखावा करण्यासाठी गरजेपेक्षा जास्त पैसे खर्च करणार आणि त्याच्या आसपास राहणाऱ्या गरजवंतांना मदत तो काही करणार नाही. त्यांना मदत करण्याची इच्छा त्याची नसेल. श्रीमंत व्यक्ती गरीब व्यक्तीचा उपहास तर करतील, पण त्याची मदत कधीही करणार नाही. मग ते त्याचे कितीही जवळचे लोक असले तरीही तो त्यांना मदत करणार नाही. त्यामुळे हे सहदेव, तुला पाण्याने भरलेल्या विहिरी दिसल्या आणि सहदेव, कलियुगामध्ये गरजवंतांची मदत करणे करणाऱ्या लोकांवर देवाची नेहमी आशीर्वाद असतो, देवांचा नेहमी आशीर्वाद रूपी हात असतो आणि तो कलियुगाच्या प्रभावापासून सुद्धा वाचत असतो. हे कलियुगाचे पाच सत्य आहेत जे भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना महाभारत काळामध्ये सांगितले होते आणि आज ते ह्या आजच्या काळामध्ये पूर्ण रूपामध्ये खरे होत आहे. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, खूप वेळा समजावून सांगितल्यानंतरही आपण काही गोष्टी करत नाही आणि त्यामुळेच आपण नंतर दुःख आणि त्रास यातना भोगत असतो. जेवढं होईल तेवढं तुम्ही चांगलं कर्म करा आणि देवाचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करा. सहमत असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. गर्व, अहंकार, द्वेष, स्वार्थ आणि लोभ यांच्यामुळे आपण लोकांसमोर गर्विष्ठ होतो. या गोष्टी जर आपण आपल्या आतून काढून टाकल्या तर आपल्याला या जागच्या खूप काही समस्या आपल्यातच आहेत, आपल्याला शत्रूंच्या सामर्थ्यात नाही. हे गोष्ट ही गोष्ट आपल्याला समजायला पाहिजे. शाळेत आपल्या तरुण विद्यार्थ्यांसाठी एक मजेदार सहलीचे आयोजन केले होते. वाटेत ते एका बोगद्यातून गेले ज्याच्या खाली बस चालक जात असे. बोगद्याच्या बाजूला पाच मीटर उंची असे असे लिहिलेले होते. बसची उंची पाहून पाच मीटर असल्याने चालक थांबला नाही. मात्र यावेळी बस बोगद्याच्या छताला घासली आणि मध्येच अडकली. त्यामुळे मुले खूप घाबरली. बस ड्रायव्हरला म्हणू लागला, प्रत्येक वर्षी मी बोगद्यातून कोणत्याही अडचणीशिवाय जातो, पण आता काय झाले? तेव्हा एका माणसाने उत्तर दिले, रस्ता मोकळा झाला आहे, त्यामुळे रस्त्याची पातळी पातळी थोडी वाढली आहे. तिथे गर्दी होत होती. एका माणसाने बस आपल्या गाडीला बांधण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी दोर तुटला. काहींनी बस ओढण्यासाठी मजबूत क्रेन आणण्याची सूचना केली, तर काहींनी ती खोदून तोडण्याची देखील सूचना केली. या विविध सूचनांदरम्यान एक मूल बसमधून उतरले आणि म्हणाले की आम्ही टायरमधून थोडी हवा सोडली तर ती बोगद्याच्या छतावरून खाली येऊ लागेल आणि आम्ही सुरक्षितपणे पुढे जाऊ. मुलाच्या या हुशार सल्ल्याने सर्वजण आश्चर्यचकित झाले आणि प्रत्यक्षात बसच्या टायरमधून हवेचा दाब सोडला आणि त्यामुळे बस बोगद्याच्या छतावरून गेली आणि सर्वजण सुखरूप बाहेर पडले.
जर अहंकार, स्वार्थ, लोभ जर सोडला तर आपण नक्कीच आनंदी जीवन जगू शकतो. यामुळे आपल्याला हे सर्व सोडावे लागेल. त्या त्यासाठी आपण स्वामी महाराजांचे आशीर्वाद रूपी बोध ऐकत राहावे लागेल. जगाची भीती जर तुम्हाला असेल तर तुम्ही फक्त स्वामी माऊलींची साथ घ्या. स्वामी तुमची साथ कधीच सोडणार नाहीत. सहमत असाल तर स्वामी आई तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करून हा संदेश तुम्ही ज्यांना याची गरज आहे त्यांना तुम्ही शेअर देखील करा. देव म्हणतात, बाळा तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझं सर्व चांगलंच करणार आहे. कर्णराज नावाचा एक राजा होता. कर्णराज हा एक न्यायप्रेमी आणि बुद्धिमान राजा होता. तो आपल्या प्रजेला न्याय देण्याबरोबरच त्यांना ज्ञानाचा उपदेशही करत असे. प्रजेला योग्य आणि अयोग्य यातील फरक शिकवत असे. कर्णराजला झाडांवर खूप प्रेम होते आणि ते आपल्या जनतेला मानव, प्राणी, वृक्ष यांच्यातील महत्त्वाच्या नातेसंबंधाबद्दल शिकवत असे. ते नेहमी आपल्या प्रजेला सांगत असत की मानवाने झाडे आणि वनस्पतींचे संरक्षण केले पाहिजे आणि प्राण्यांचे देखील. एकदा एका गावकऱ्याला घर मोठे करायचे होते आणि अंगणात एक झाड त्याच्या कामात मोठा अडथळा होता. त्या गावकऱ्याने बहरलेले आंब्याचे झाड तोडले. तेव्हा राजा कर्णराजला हे कळले. तेव्हा त्याला खूप वाईट वाटले आणि सैनिकांना त्या गावकऱ्याला दरबारात हजर करण्याचा आदेश दिला. दुसऱ्या दिवशी गावकऱ्याला न्यायालयात हजर करण्यात आले. गावकऱ्याने राजा कर्णराजकडे क्षमा मागितली आणि आपल्या मुलांना क्षमा करण्याचे आवाहन केले. पुढच्या वेळी तो हे करणार नाही, पण राजाने ऐकले नाही. राजा कर्णराजने गावकऱ्यांना शिक्षा करण्याचे ठरवले. राजा सर्वांसमोर राजाने शिक्षा सुनावली. राजाने गावकऱ्यांना सांगितले की तलावाजवळील जागेवर दरवर्षी वीस झाडे लावा आणि त्यांची देखरेख करणे हे काम त्याला पाच वर्ष करावे लागेल. यासोबत त्या कामाचा कामावर देखरेख करण्यासाठी सैनिकांना सांगितले. यावेळी सर्वांनी ही शिक्षा योग्य वाटली आणि असे म्हणाले की पाच वर्षानंतर जेव्हा तलावाच्या आजूबाजूला लोकांनी पाहिलं ते वातावरण हिरवेगार आणि रंजक होते. त्यातून सर्वांनी शिक्षण मिळाले. मित्रांनो, जर आपण झाडे लावली आणि त्यांची काळजी घेतली तर आजूबाजूचा परिसर आपण सुंदर बनवू शकतो. आपल्या सभोवतालचे वातावरण आनंदी, स्वच्छ, सुंदर बनवू शकतो. न्यायाधीशाने शिक्षा देण्यापूर्वी नेहमी विचार केला पाहिजे, जेणेकरून चूक करणारी व्यक्ती सुधारेलच, पण त्या शिक्षेत इतरांनाही त्यातून त्या शिक शिक्षेतून ज्ञान मिळेल आणि काहीतरी त्यांना आदर्श घेतील ते. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा swami sandesh जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब देखील करा. बाजूची घंटी देखील तुम्ही दाबा आणि मी स्वामींचा स्वामी माझे असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ.